नमस्कार. श्री निसर्ग <clears throat> नमस्कार. श्री निसर्गदत्त महाराज दैनंदिन चिंतन भाग एकसष्ट आणि बासष्ट. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, जे काही आहे ते तूच आहेस. जेव्हा स्वतः तू तुझ्याच स्वस्वरूपात अगदी आरामात सहजपणे विनासायास निवांत राहशील तेव्हा तू आत्मारामच असशील. म्हणजेच आपला आराम आपणच. असे आरामात राहण्याकरता वस्तुतः काहीच करावे लागत नाही. कुठल्याच आलंबनाची, कुठल्याच उपचाराची अजिबात गरज नसते. केवळ असणेपणा हेच आपले स्वरूप विसरल्यामुळेच आपण जे नाही आहोत ते आपण व्यर्थ पकडून ठेवले आहे. त्यामुळे आपल्याला आरामात राहता येत नाही, एवढेच काय ते. मी जो आहे तसाच अगोदरच्या असणेपणाच्या रूपात आहे, यालाच शास्त्रात अपरोक्ष ज्ञान असे म्हणतात. आणि आपण असे नाही असे वाटणे म्हणजे ते होय परोक्ष ज्ञान. आपण सध्या स्वतःला जे काही अमके तमकेच्या स्वरूपात समजतो तसे आपण मुळीच नाही. हेच परोक्ष ज्ञान आणि हे मनापासून पटणे हे अपरोक्ष ज्ञान. श्री संत तुकाराम महाराजांच्या दृष्टांतात आहे. बाळ भूक भूक करते. आईने नुकताच तवा चुलीवर ठेवला आहे. पीठ मळणे सुरू आहे. भाकरी व्हायला वेळ आहे. तरी बाळ मात्र इकडे भूक भूक करून रडते. त्याला शांत करण्याकरता ती जवळचा एक खापराचा तुकडा त्याला थोडे पाणी आणि पीठ माखून देते आणि म्हणते, बाळा हे बघ, ही शिळी भाकर जरा थोडी चघळ, ताजी भाकर होतच आहे, जरा थांब. याचा अर्थ सांगणे न लगे.
निसर्गदत्त महाराज म्हणतात, ज्याने स्वतःवर टक लावले, ज्याने स्वतःवर टक लावले म्हणजे ज्याने स्वतःकडे टक लावून पाहिले तो निश्चिंत झाला. ज्ञान दाखवता येत नाही, ज्ञान होता येते. म्हणूनच निसर्गदत्त महाराज म्हणतात, ज्ञानी नको तर ज्ञान व्हा, समाधानी नको तर समाधान व्हा. ज्ञान सदैव आत्मप्रेम म्हणून जसेच्या तसेच असते, ते तसे कुणाला दाखवता येणार नाही. गाढ झोपेत सुखदुःखे यांची आपल्याला छळण्याची ताकदच नसते. गाढ झोप म्हणजे गाढ झोप, शांत निवांत, त्यामुळे उठल्यावर अत्यंत बरे वाटते. तसेच तुम्ही कोण, तुम्ही काय, नक्की काय, व्यक्ती की व्यक्त हे कळाल्यावर सुद्धा बरे वाटते. हे वर्म कळले की आपल्या व इतरांच्या मृत्यूबद्दल काही वाटत नाही. आता मर्मच हाती आले आहे, आता मरण बिरण काही नाही. अमका तमका मेला, विसरल्या गेला, मेला नाही, विसरल्या गेला. त्याच्या विसराअंती जी स्थिती प्राप्त होईल तीच खरी विश्रांती, कैवल्यधाम. बौद्ध होणे म्हणजे पूर्णतः शांत होणे. कुणीच मरत नाही, फक्त देहभाव हे विसरल्या जातात, असे श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात. तुम्ही स्वतःला देहरूप मानता व म्हणता देह माझे रक्षण करतो, पण वस्तुस्थिती मात्र वेगळीच आहे. आपणच जेव्हा ज्ञानस्वरूप विदेही आहो हे समजले की तुमच्या लक्षात येते की देह स्वतःच स्वतःचे रक्षण करत आहे, तुमची त्याला अजिबात गरज नाही. आपण आपल्या कायेची ओळख ठेवतो म्हणून जगात निरनिराळे वाद आणि संघर्ष पेटलेले आहेत. माणसाला कुणी ऐकवलेल्या, वाचलेल्या अशा गोष्टींचाच अभिमान असतो, त्याबद्दल तो कधीच शंका घेत नाही किंवा त्याला शंका घेण्याला परंपरा, रूढी, श्रद्धा इत्यादीची सतत मनाई असते. कधीकधी मृत्यूदंडाची पण त्याला या सरम परंपरा, रूढी यांनी भीती दाखवली आहे. म्हणजेच काय, स्वतःबद्दल स्वतःचा शोध घेणे यामुळे दुर्लक्षित राहिले आहे.
भाग बासष्ट. दत्त शब्दाचा अर्थ हा बघा प्रत्यक्ष असा आहे. तीन गुणांचा दत्त, चैतन्य शक्तीच्या महाउदरी या दत्ताचा जन्म झाला असे श्री महाराज म्हणतात. सर्व प्राणीमात्रामध्ये त्रिगुणात्म त्रिमूर्ती म्हणून केवळ एकच गुण आहे आणि तो म्हणजे आपण असल्याचे भान. चिन्मय म्हणून जे आहे ते ते सध्या आपण जागे आहोत अशा स्वरूपात आहे. आपण आहो शुद्ध असणे अशा स्वरूपात ते नित्य हजरच आहे. तेच मूळ मायेचे व्यक्तरूप होय. ह्या चिन्मयाच्या दर्शनालाच जगाचे दर्शन असे नाव आहे. मग त्या जगात परार्ध कोटी जीवजंतू आपण असल्याचा ज्याला प्रत्यय आला तेच परमभक्तीचे सार. हीच मूळ माया. कोणालाही मरण नको असते, म्हणजे आपण असणेपणाने आहोत हे जे कळते ते जाऊ नये याची त्याला सतत काळजी असते. कायेत अन्नाचे शुद्ध सत्व आणि प्राण यांचे सतत घर्षण चालू आहे तोपर्यंतच कोणालाही आपण असल्याचे जाणवते. प्राण जेव्हा जातो म्हणजे फक्त वेगळा होतो तेव्हा आपण आहोत हे पण आपोआप कळेनासे होते. तुम्ही असल्याचे ज्ञान हा कायारूपी अन्नातील सत्वाचा गुण आहे. जग आणि आपली जाग ह्या दोन गोष्टी नाहीतच. जगातील दुःख पाहून तुम्हाला दुःख होते ते तुम्ही स्वतःला व्यक्ती समजता म्हणून, पण सुखदुःखासहित सर्व जगच मी असे व्हाल तेव्हा दुःख राहील तरी काय? व्यक्ती आहात म्हणूनच तुम्ही तुमचा स्वतः स्वतःचा छळ करता. तुम्हाला तुमचाच माझेपणा मीपणा हा छळत आहे. जो व्यक्त आहे त्याला हा कुठलाच जाच नाही. त्याला जाच काय असतो तेच मुळात माहीत नाही.
आपण आहो हा एकच ग्रह ठेवा, बाकी सगळे आग्रह दुराग्रह फेकून द्या. आपण जिवंत आहोत व अगोदरच्या आधीच्या शुद्ध असणेपणाने नित्य हजर आहोत हा एकच ग्रह मात्र घट्ट धरून ठेवा. वेगवेगळ्या मान्यता, वेगवेगळ्या समजुती, रूढी, परंपरा, प्रतीके, प्रतिमा यांना अजिबात चिटकून राहू नका. असे चिटकून असणे म्हणजेच वेगवेगळे ग्रह करणे होय. ते आपल्या बोकांडी बसले आहेत, ते तात्काळ दूर करा. मग आपण जिवंत राहू किंवा मरू याची मात्र काळजी करू नका. म्हणजे जगायला हो अथवा मरायला हो, आपण आहो हाच देव असे असा हे विसरू नका. मी आहे ही जाणीव हाच देव, तीच मायासुद्धा. देवाची जेवढीही म्हणून नावे आहेत ती आपण आपणच आहोत. ती सर्व नावे याच जाणीवेची आहेत. पण देह म्हणजे आपण नव्हे हे मात्र आधी पक्के ठसले पाहिजे. आपण म्हणतो मी आहे, यातील मी वगळून आहे बद्दल तुम्ही काय माहिती सांगू शकता? मी आहे शब्दाने म्हणण्यापूर्वीचे जे आहे ते माणूस म्हणून, व्यक्ती म्हणून, स्त्री पुरुष म्हणून असे आहे काय? त्याला स्त्री पुरुषाचा आकार आहे काय? यावर विचार करा, चिंतन करा. इतकेच करायचे आहे आणि बाकी करायला दुसरे काय आहे तरी काय?